आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं देवाच्या आळंदी येथे लाखो भाविक हजारो पालख्यांसहित ज्ञानोबांच्या या दर्शनासाठी आळंदीमध्ये दाखल झाले. त्याचबरोबर ज्ञानेश्वर सेवाभावी मंडळ पेण यांच्या वतीनं अर्थात दिगंबर राऊत महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली निघणाऱ्या या दिंडीचं आपण अम, संपर्क साधला असता त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली. या
हे माऊलींच्या या सोहळ्यात अतिशय सुंदर असा अनुभव येतो. वेगवेगळ्या पद्धतीने दिवसभर चालू असलेल्या या नामस्मरणामध्ये जो आनंद आहे, या वाळवंटामध्ये जो सुरू असलेला हा म- महासोहळा आहे, या महासोहळ्याचं अतिशय सुंदर असं आपल्याला या ठिकाणी दृश्य पाहायला मिळत आहे. असाच या ठिकाणी सर्वांना हा आळंदी दिंडी सोहळ्याचा अनुभव यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आज आपण एकदा बघितलं, राऊत बाबांनी सांगितलं की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, कारण आपण जर बघितलं तर अखंड महाराष्ट्रातून लाखो भाविक आज आपण बघतोय. आज हा जो महिमा आहे तो महिमा आपण डोळ्यासमोर बघतोय. नवीन अशी म्हणजे तरुण पिढी या संप्रदायामध्ये उतरली आहे, कारण बघितलं तर जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठा संप्रदाय हा वारकरी संप्रदाय मानला जातो. पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.